आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी.
मी संग्राम शिवाप्पा कांबळे, राहणार इनाम धामणे, तालुका Miraj, Republican Party of India Athawale, Sangli जिल्हा मिरज तालुका उपाध्यक्ष म्हणून मी काम करतोय. माझ्यासोबत माझ्या संघटनेचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी इथे कृष्णा घाट येथे आपण आलेलो आहोत. तिथं पाहणी करून झाल्यानंतर माझ्या निदर्शनास असं आलेलं आहे की शासनाने, शासन व प्रशासनाने आजपर्यंत महापूर येऊन गेल्यानंतर चार ते पाच वर्ष गाव मागं जात असते. त्यानंतर बऱ्याच लोकांचे कुटुंबाचे उदरनिर्वाहाचे प्रश्न, लहान मुलांचे दुर्गंधी, रोगराई या प्रश्नाने अनेक गावं विस्कळीत होत असतात. त्याच्यासाठी शासनाने काहीतरी पूर्वनियोजन नियोजन करायला पाहिजे, पण ते पूर्वनियोजित होत नाहीये. शासन व प्रशासनाने ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांना विश्वासात घेऊन पूर्वनियोजन जर केले तर ते व्यवस्थित होऊ शकते. पण शासनाने ते कोणतीही भूमिका पार पाडत नसल्यामुळं अनेक कुटुंबाचं नुकसान होत असते. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी संग्राम कांबळे आज रोजी कृष्णाघाट येथे आपण आलेलो आहोत. नदीच्या लगत असणारी संभाव्य पूरबाधित गावे सध्या भीतीच्या छायेखाली आहेत. शासनाने व प्रश्ना प्रशासनाने कोणत्या प्रकारची व्यवस्थित केलेली आहे ते सांगावे. दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस सारखी परिस्थिती निर्माण झाली आणि बोटी अभावी नागरिकांचा जीव धोक्यात होता. मिरज तालुक्यातील हजारो लोकांना आणि हजारो जनावरांना स्थलांतरित करावं लागत होतं.
आता जर का पूर परिस्थिती किंवा महापुराची स्थिती निर्माण झाली तर जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या गावांना कुठे स्थलांतरित करणार याची माहिती प्रश्ना प्रशासनाने द्यावी. जर वर पाऊस, घरात पुराचे पाणी, घरातील साहित्य, लहान मुलं, वयोवृद्ध माणसं ह्यांना पाण्यातून बाहेर काढताना किती त्रास होतोय याची जाणीव आहे का? अनेक वेळा सर्व संघटनांनी व पक्षांनी निवेदन देऊन सुद्धा शासन प्रशासनाने अनेक वर्ष दुर्लक्ष करतात. जर मुक्या जनावर व मनुष्य यांच्या जीवितास धोका झाल्यास त्याला सर्वस्वी प्रशासनच जबाबदार असतील. म्हणून Republican Party of India Athawale Miraj तालुका उपाध्यक्ष संग्राम कांबळे इनाम धामणे आज दिनांक तीस जाने तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या पक्षाकडून नदीच्या पात्रालगत आंदोलन करणार आहोत. म्हणून शासन व प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित त्या नागरिकांची व जनावरांची व्यवस्था करावी असे नम्र आवाहन.